नमस्कार, मी ज्ञानेश्वर बंडू कांबळे, उपसरपंच, GrampanchayatMadgi. गावाचा विकास हाच आमचा ध्यास आहे. नागरिकांच्या माध्यमातून आम्ही सर्व मिळून एकत्र काम करत आहोत आणि गावाला वरच्या समोरच्या पातळीवर कसा नेता येईल, गावाला सक्षम कसे बनवता येईल यासाठी आम्ही प्रयत्नरत असतो. ग्रामपंचायतीच्या ज्या सुविधा आहेत त्या प्रत्येक नागरिकापर्यंत कसे पोहोचवता येईल, विविध शासनाच्या ज्या योजना आहेत प्रत्येक नागरिकापर्यंत कशा पोहोचवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्व कर्मचारी, सर्व सदस्य यांच्या माध्यमातून आम्ही एकत्र येऊन काही चर्चा करत असतो आणि प्रत्येक नागरिकांना त्या सुविधाचा लाभ कसा देता येईल, वैयक्तिक आणि सार्वजनिक पद्धतीने लाभ कसा देता येईल यासाठी आम्ही प्रयत्नरत असतो. गावात ज्याप्रमाणे ग्रामपंचायतीच्या मार्फत या योजना व सुविधा दिल्या जातात, जसे की आरोग्यावर पथदिवे, लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, स्वच्छता याच्यावर आपल्याला कसा काम करता येईल आणि प्रत्येक माणसापर्यंत त्यांच्या गरजा कशा पोहोचवता येईल यासाठी आम्ही प्रयत्नरत असतो. आणि लोकांच्या सहभागातूनच आम्ही गावात छोटे छोटे उपक्रम राबवत असतो आणि गावाला समोर कसा नेता येईल, गावाला सक्षम कसं बनवता येईल यासाठी आमचा प्रयत्न असते. आणि त्याच माध्यमातून ग्रामपंचायतीला पण सक्षम कसं बनवता येईल आणि ज्या पद्धतीने गावाला समोर न्यायचं आहे, कारण आपण कोणतंही काम करत असतो तर एकट्यानं होत नसतो, म्हणून सर्व कोणतंही काम एक काडी ह्या एकटा माणूस तोडू शकतो, पण 10 काड्या जर एखाद्या ठिकाणी असल्या तर त्याला तोडण्यास ही ताकद लागते. आणि कोणताही काम करण्याची आवश्यकता आहे तर संघटन असणं हा जरुरी आहे. म्हणून सर्वांचे सहभाग, सर्व जसे की कर्मचारी, गावातील सर्व ग्रामवासी आणि सर्व सदस्य वर्ग आम्ही एकत्र काम करत असून गावाला समोर नेण्याकरिता अहोरात्र आम्ही मेहनत करत असतो. त्याच माध्यमातून आपणास सांगू इच्छितो की गावाला समोर नेण्याच्या उद्देशाने आमची वाटचाल ही सदैव प्रयत्नरत राहील आणि त्यापासून मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद करतो. नमस्कार.